ते आले पाहिजेत आयुष्यामध्ये. आपल्या चुकांपासून आपण शिकत, जसं पत्त्यांचं घर बनवतो आपण, ते जसं कोसळतंय तसं ते कोसळलेलं आहे तो आजचा प्रयोग नाही का.
हे बघा.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज मी काही डायरेक्टली व्हिडिओमध्ये येणार नाही, कारण सगळ्या आवरावरी व्हायचेच आहेत आणि सकाळ सकाळची वेळ झालेली आहे. तुम्ही बघू शकता आज परत आपल्या जे पटांगण आहे घराच्या बाजूचं, त्याच्यावरती काहीतरी म्हणजे उन्हाळी पदार्थ बनवण्याचा मानस बायकोनं आखलेला आहे. आणि ते बघा ही अशी बसलेली आहे, म्हणजे ठाण मांडून बसलेली आहे ही गेल्या काही दिवसांपासून.
तरी तर आज आता बसूनच <laughs>
म्हणजे वेगवेगळे प्रयोग करणं चालू आहे.
प्रयोग प्रयोग म्हणल्यापेक्षा हे सगळं सगळे उन्हाळी पदार्थ म्हणजे जे आपल्याला वर्षभर टिकतात ते बनवायचं काम चालू केलंय. का काम आता उपवासाचं तरी झालंय बनवून. छोटा चम्मच आणायला पाहिजे ना.
हां, मला वाटतंय आणा ना, तुम्हीच आणा ना, बारीक पळी घेऊन या ना.
आ, आणता का? बघा असे असे काही करू लागत नाही तुझं फक्त
तर बघा, छोटी पळी आणलेली आहे. थोड्या वेळानंतर आम्हाला कळालं की छोटी पळीची आवश्यकता आहे नाही का.
टाकताना काय आलं यामध्ये
हां, आधी नाही कळालं, असो.
अगोदर अगोदर नाही समजलं.
तर आता हे बघा,
थांबव.
कुछ तो गलत हो रहा है. तर मित्रांनो काय झालंय, जे पूर्ण बॅटर तयार झालं होतं ना, तर बॅटरमध्ये काहीतरी असा घपला झालेला आहे, त्यामुळे चकल्या काय त्या पडून नाही राहिल्या.
हा, खरंच झालंय, खरंच झालंय.
बघा तुम्ही काय चकल्या कशा पडताय, म्हणजे नाही का, चकल्या नाही म्हणजे ते काय आयटम झाला काय कळालं नाही.
<laughs> चकल्या म्हणजे ना मी सांगते, माहित नाही, I think ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती पातळ झाली वाटते, त्यामुळे ते टाकलं ना की असं एकदमच पडायला लागले.
हम्म.
असं गोल जे लवचिक पाहिजे ना ते तसं नाहीच आहे. कुठं चुकलंय माहित नाही.
मग आता त्याच्यावरचा उपाय असा केला आता आम्ही, म्हणजे दिमाग जरासा लावला की आपण साबुदाण्याच्या पापड्याच तयार करू याच्या आता.
मग आता हा हा
तर असे जे अनुभव असतात ना मित्रांनो, ते आले पाहिजेत आयुष्यामध्ये. आपल्या चुकांपासून आपण शिकत असतो.
हे बघा नाही, आणि ना वेस्ट नाही व्हायला पाहिजे, त्याचं काहीतरी होतंय ना ते.
हां, नाही बायकोला लई टेन्शन आलं होतं आता, अरे देवा आता काय करावं.
पण सोल्युशन पण मीच काढलं ना
मी सांगितलं तुला,
की याच तो तर तो ऑप्शन होता ऑलरेडी माझ्याकडं, तो ऑप्शन होता, पण मला करून बघायचं होतं की जमतंय का, म्हणजे माहित नाही.
मी म्हणलं नाही तुला. हा, मग थोडंसं क्रेडिट मला पण दे ना. पण नाही, मला जर असं क्रेडिट द्यायलाच पाहिजे होतं तुम्ही, पण नाही.
कन तर याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ वाटते मला, त्यामुळं कदाचित
पण मी म्हणलं होतं तुला रात्री की जरा पातळ झाले म्हणून.
काय पातळ वाटतंय. पण मी तर बरोबर प्रमाण सगळं व्यवस्थित टाकलंय, माहित नाही आता कुठं चुकलंय ते.
हं?
तर ते
जाऊ द्या, पापुड्याच व्हायच्या असं असेल बहुतेक.
ते तसंही मला करायच्याच होत्या ना, तसंही मला साबुदाणाचे पापड करायचेच होते. तर ठीक आहे, काही ना काही होतंय, वेस्ट जात नाही.
इकडं तर अ, अशा प्रकारे अ, चकल्या बनवण्याचा मानस होता आणि तो एकदम फेल झालेला आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये आपल्या पापड तयार व्हायला सुरू झालेले आहेत.
हा, काहीतरी हा ते ते महत्वाचं आहे की वेस्ट होत नाहीये, काहीतरी होत
तर अ, असं एकंदरीत कार्यक्रम सुरू आहे सहा सकाळी सकाळी.
श्रावणीला स्कूलमध्ये पाठवलंय आणि लगेच हा कार्यक्रम चालू केलाय.
हम्म.
स्वयंपाक सुद्धा अर्धाच झालाय. आज चतुर्थी आहे.
हो, तुला चतुर्थी आज?
हो,
ओके, चला मग आपल्याला पोह लवकर लवकर झाल्यावर आपल्याला पोहे खायला मिळतील आज.
पण उपवास उपवास मला असतो का?
का म्हणजे?
नाही, आज मला उपवास आहे ना, त्यामुळं पोहे बिहे काही भेटणार नाही तुम्हाला.
हो ना मग. नाही नाही नाही, पोहे लागतात मला आज मग.
मुद्दाम, कारण की आज मला उपवास आहे म्हणून.
हम्म.
हा ना,
येस, बरोबर आहे.
तसं काही नाही, मी अर्धा स्वयंपाक केलाय, पोळ्या वगैरे करून झाल्या, भाजी वगैरे करायची राहिली.
चल आता बनवा पटपट.
हो,
तर मित्रांनो, तुम्हाला सकाळी म्हणलं होतं मी की सकाळी सकाळच्या ब्लॉगमध्ये मी काही येणार नाही, पण आता मी या ब्लॉगमध्ये अवतरित झालेलो आहे, नाही का. तर आत्ता रात्रीचे साडेआठ वाजलेले, आज दिवसभर ऑफिसला भरपूर सारं काम होतं आणि सकाळचा जो प्रयोग होता बायकोनी केलेला आज चकल्या करण्यासाठीचं पूर्ण म्हणजे बॅटर बिटर सगळं तयार केलं, पण तो प्रयोग अक्षरशः म्हणजे जसं पत्त्यांचं घर बनवतो आपण ते जसं कोसळतंय तसं ते कोसळलेलं आहे तो आजचा प्रयोग, नाही का. आणि मग शेवटी ते चकल्या तर काही झाल्याच नाही, पण त्याच्या म्हणजे साबुदाण्याचे पापड तयार केले आणि ते पापड म्हणजे हां म्हणजे ते पण आता अर्धे वाळलेले आहेत, अर्धे उद्या वाळणार आहेत.
पण झालं ना.
म्हणजे आज रात्रभर पंख्याच्या हवेखाली वाळतीलच ते. आणि मग आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी, आता आम्ही जेवायलाच बसलोय, तर आता तुम्हाला जेवायला काय काय बनवले ते दाखवतो मी. तर हे बघा इकडे, तर या आमच्या महालाच्या महाराणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. त्यांनी आमच्यासाठी आज जरा पंचपक्वान केलेले आहेत. त्याच्यामध्ये ते सकाळचा जो आपला प्रयोग फेल झालेला आहे तो फेल झालेला प्रयोग त्याच्यात खाली असा झाकून ठेवलेला आहे.
ऐका ऐका, मी सांगते. ऍक्च्युली नाही, फेल फेल झाला नाहीये, एकदम छान पापड्या झाल्या. तसं कसं म्हणताय? ठीक आहे, चकल्या नाही झाल्या पण पापड्या झाल्या, कारण की त्या करायच्याच होत्या मला, तर त्या झाल्यात आणि ते आता रात्रभर फॅन खाली ठेवावं लागणार आहेत, त्यामुळं मग इथं ठेवलेत. आणि आता आम्ही करतोय जेवण.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता या ठिकाणी आज संध्याकाळच्या जेवणाचा जो काही मेनू आमच्या या राणीसाहेबांनी बनवलेला आहे तो तुम्हाला सांगतो.
मी बनवलंय.
दालबाटी बनवलेली आहे आणि हे मस्तपैकी नाही का आप्पेचं जे पात्र असते त्या पात्रामध्ये हे असं मस्त बनवलेलं आहे.
हो,
आणि आता हे कुस्करून खायचं आहे, याच्यासाठी मस्तपैकी ही डाळ बनवलेली आहे. यासोबत थोडासा भात पण आहे, तो पण खायला आपल्याला मिळणार आहे. अशी आमची मेजवानी आज संध्याकाळची आहे या ठिकाणी. ही आमची पोरगी या ठिकाणी काहीतरी उद्योग चालू आहे तिचा.
नाही का? तिला जेवायचं नाही आहे, त्याच्यामुळे तिच्या नावाचं आम्ही हे ताट आम्हीच दोघं जण खाणार आहोत आता.
जेवायचे जेवायचे.
तर तर असा आहे एकंदरीत. मग आता काय करतो आता आता मस्तपैकी दालबाटी जी बनवली ती आता पस्त करायचं वेळ झालेली आहे, त्यामुळे आजचा जो व्लॉग आहे आपला तो आपण याच ठिकाणी एंड करूया. आणि आजचा जो आमचा साबुदाणाची चकल्या बनवण्याचा प्रयोग जो फेल झालेला आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.